मित्रांनो, सातत्यानं आपण सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळत आहेत ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. आणि गेल्या अनेक भागातून आपण पाहिलेलं की सिडकोचे जे काही ध्येय धोरण आहेत किंवा सिडकोचे जे काही लॉटरी आहे, माझे पसंतीचे सिडकोचे घर, या योजनेच्या जे काही किमती आहेत त्या किमतीवरून सुद्धा आपण अनेकदा चर्चा केलेली आहे, अनेकदा माहिती पाहिलेली आहे की कशा प्रकारे सिडकोकडून या किमतीच्या बाबतीत जे काही पावलं उचलणं आवश्यक होतं ती उचलली जात नाहीत. पण तिथेच अनेक विजेते मित्रांनो ज्यांना मनाप्रमाणे घर मिळालेले आहे, लॉटरीमध्ये घरे लागलेली आहेत आणि त्यांच्या अनुषंगाने त्यांच्या दृष्टीने खरंच या लॉटरीतली घरे घेणं योग्य ठरणार आहे का, किंवा त्यांना हे घरं खरंच परवडणार आहेत का, किंवा पुढे चांगला रिटर्न्स देऊ शकतात का, असे अनेक प्रश्न आपल्याला विजेत्यांकडून वारंवार विचारले जात होते. आणि आपण जसं सिडकोच्या ज्या काही नकारात्मक बाजू आहेत त्या आपण पाहिलेल्याच आहेत, पण काही सकारात्मक बाजूसुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत आणि त्यासुद्धा आपल्यापर्यंत पोहोचणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून आज आपण नेमकं सिडकोमध्ये ज्यांना घरे लागलेले आहेत, ज्यांना चॉईसनुसार घरे लागलेली आहेत, त्यांनी खरेच ही घरे घ्यावीत का, हा खूप मोठा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आजच्या भागातून आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, आज आपल्या चॅनलचे 2 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत आणि हे केवळ आणि केवळ शक्य झाले ते आपल्या प्रेमामुळं, आपल्या प्रतिसादामुळं. त्यामुळं सर्व प्रेक्षकांचे RK property न्यूजकडून अगदी मनापासून खूप खूप आभार. तर आता मित्रांनो, ज्यांना ज्यांना या सिडकोच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेत पसंतीप्रमाणे घरे मिळालेली आहेत, चॉईसप्रमाणे घरे मिळाली आहेत, त्या सर्वांचं RK property न्यूजकडून खूप खूप अभिनंदन. तर आजचा भाग फक्त फक्त आणि फक्त विजेत्यांसाठीच आहे मित्रांनो, ज्यांना चॉईसनुसार घरे मिळालेली नाही आहे, ज्यांना बजेटमध्ये घर बसत नाही आहे किंवा ज्यांना असं वाटतं की मला हे घर नकोच आहे, त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ नाही आहे. फक्त आपण आज नेमकं ही घरे घ्यावीत का नाही, घ्यावीत तर कशासाठी घ्यावीत आणि नसेल घ्यायची तर कशासाठी घेऊ नये हेच आपण पाहणार आहोत. तर ज्या ज्या विजेत्यांना घरात लागलेत मित्रांनो, त्यांचे जे काही कमेंट्स आहेत, अनेकांनी फोन केले की सर मी अमुक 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 ठिकाणी नोकरी करतो, मला खारघरला घर लागलेलं आहे, मी अमुक अमुक ठिकाणी नोकरी करतो, मला खांदेश्वरला घर लागलेलं आहे आणि मी जे चॉईस दिली होती त्या चॉईसनुसार घरे लागलेले आहेत. किंवा काही जणांना मात्र थोडं मग मानसरोवर, खांदेश्वर, खारघर, पनवेल या साईडला अनेकांना घरे लागले, काही जणांना बामणडोंगरी, खारकोपर इकडेही घरे लागलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ज्या अर्थी तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अर्ज केला आहे, ज्या अर्थी तुम्ही ती चॉईस दिली, त्या अर्थी नक्कीच तुम्हाला तिथे घेण्याची तयारी होती आणि त्याच्यापूर्वी सिडकोने ज्या काही किमती जाहीर केल्या होत्या त्याच्यावरून एक अंदाज तुम्ही बांधला असेल की मी मानसरोवरचं घर घेऊ शकतो किंवा खांदेश्वरचं घर घेऊ शकतो, असा अंदाज तुम्ही नक्कीच बांधलेला असणार आणि त्याच्यानंतर तुम्ही ती चॉईस दिलेली असणार.
पण आता ज्यांना ज्यांना घरे लागलेली आहेत मित्रांनो, शक्यतोवर तुम्ही ते घरे आता सोडण्याचा प्रयत्न करू नका, कारण जी काही घरे तुम्हाला मिळालेली, जी काही घरे तुम्हाला लागलेली आहेत, जी काही घरे तुम्हाला पसंतीनुसार मिळालेली आहेत, ती घरे शक्यतोवर तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. आता किमतीवरून जरी आपण किमतीवरून किती जरी वादंग उठलं, किमतीवरून किती जरी आपण उहापोह केला तरी या किमती कमी होतील अशी सध्या तरी शक्यता दिसत नाही. आणि म्हणून मी सांगितलं की जे कोणी विजेते आहेत ते सुद्धा या आपल्या व्हिडिओजमध्ये कन्फ्यूज होत आहेत की काय करायला पाहिजे, कारण आपले अनेक व्हिडिओज हे थोडे नकारात्मक आहे सिडकोच्या बाबतीमध्ये, कारण किमतीवरून म्हणा किंवा इतर गोष्टीवरून आपण सातत्याने त्या गोष्टी पाहतोय, नकारात्मक गोष्टीवर आपण चर्चा करतोय, पण पॉझिटिव्ह गोष्टीवरती सुद्धा चर्चा करणं तितकंच महत्त्वाचं असल्यामुळं ज्या ज्या विजेत्यांना खांदेश्वर, मानसरोवर, खारघर सेक्टर क्रमांक 14 तिथे ज्यांना घरी लागलेले आहेत, ज्यांना बामण डोंगरी, खारकोपर, पनवेल, कळंबोली या ठिकाणी घरी लागलेले आहेत, त्यांना अजिबात जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. नक्कीच तुम्ही ते घरे घेण्याचा प्रयत्न करा. ते घरे कुणी घ्यायला पाहिजे, काय तुमचा त्याच्यासाठी क्रायटेरिया असायला पाहिजे? तुम्हाला तुमचं पहिलं पाहिजे तुम्हाला होम लोन होतंय का, तुम्ही त्या क्रायटेरिया बसलात, तुमचे जे काही इन्कम आहे, EWS खारघरचं जर सोडलं तर बाकी ठिकाणचे ठीकठाक आहे असं सांगू शकतो. तर तुम्हाला होम लोन होतंय का, तुम्ही त्याची एलिजिबिलिटी चेक करून बघा, तुम्हाला त्यानुसार होतंय. जर तुम्हाला होम लोन होत असेल आणि जास्त आर्थिक ओढाताण जर होत नसेल, जास्त म्हणतो मी, थोडीफार ठीक आहे, घर घ्यायचं म्हणल्यावर ओढाताण होते, पण जास्त आर्थिक ओढाताण होत असेल किंवा तुमच्याकडे काही सोर्सेसच नाहीत, अशा वेळेस मात्र तुम्ही ते घर मला वाटतं की तुम्हाला थोडं घेण्यासाठी अवघड जाईल. त्यासाठी तुम्हाला खूप जास्त नियोजन करावं लागणार आहे, आर्थिक नियोजन करावं लागणार आहे. पण ज्यांचं आहे की ठीक आहे मला होम लोन होते सर, मी घेऊ शकतो, तर तुम्ही सरळ सरळ ही घरे घेऊन टाका. कारण मानसरोवर स्टेशनच्या बाहेरच लागून, जस्ट बाहेरच, म्हणजे 1 मिनिटं पण लागत नाही एवढा जवळ तो प्रोजेक्ट आहे. खांदेश्वर स्टेशनचा प्रकल्प स्टेशनच्या बाहेरच आहे आणि म्हणून अशा स्टेशनच्या जवळ प्रायव्हेट खाजगी विकासांची घरे उपलब्ध नाहीत. साधारणतः 800 मीटरपेक्षा जास्त किंवा 1 किलोमीटरपेक्षा जास्त किंवा 600-700 मीटरपेक्षा जास्त अंतरावरती ती घरे उपलब्ध आहेत. पण तुम्ही जर खांदेश्वर मानसरोवरचा विचार केला किंवा बामण डोंगरीचा विचार केला तर ही स्टेशनला लागूनच घरे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, या घरांमध्ये, या प्रकल्पामध्ये ज्या काही सोयीसुविधा दिलेल्या आहेत, सोयीसुविधा याचा अर्थ की तुम्हाला गार्डन असेल, तुम्हाला मोकळी जागा असेल, मुलांना खेळायसाठी जागा पाहिजे, तुम्हाला गझेबो पाहिजे, तुम्हाला क्लब हाऊस पाहिजे, तर ह्या सगळ्या गोष्टी त्या प्रकल्पाच्या आतमध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आता बाहेर जर तुम्ही घर घ्यायला गेलात तर ह्याचे चार्जेस तुम्हाला वेगळे भरावे लागतात. इथे मात्र तुम्हाला हे चार्जेस इन्क्लूड केलेले आहेत. फक्त सोसायटी बनल्याच्या नंतर तुम्हाला हे प्रॉपरली मेंटेन करावं लागणार आहे. आता हा व्हिडिओ बनवत असताना तुम्ही म्हणाल सरांना काही पाकिट पोहोचले का काही सिडकोकडून, सर असं पॉझिटिव्ह कसं काय सांगायला लागले का, सरांना काही सिडकोकडून पैसे मिळाले का काय, अशा अनेक कमेंट्स येऊ शकतात. पण तसं नाही मित्रांनो, जे विजेते या लॉटरीमध्ये ठरलेले आहेत मी त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही एकदा प्रत्यक्ष फॅमिलीसोबत जावा, साईट व्हिजिट करा, बघा तो प्रकल्प कसा आहे, तुमची बिल्डिंग कुठे आहे, तुमचा फ्लॅट कुठे आहे, तुम्हाला तर फ्लॅट नंबरसुद्धा मिळालेले आहेत, तुम्हाला प्लॅनसुद्धा दिलेले आहेत. आता त्या प्लॅननुसार मी सुद्धा सगळ्या प्रकल्पाची इत्यंभूत माहिती देणार आहे मित्रांनो, की नेमका कोणत्या प्रकल्पाचं स्ट्रक्चर कसं आहे, तेथील सॅम्पल फ्लॅट किंवा आजूबाजूचं लोकॅलिटी, मार्केट रेट याचे सुद्धा व्हिडिओ मी टाकणारच आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं हेच होतं की आता मात्र तुम्ही खचून न जाता की तुम्हाला आता काहीतरी करून ॲडजस्टमेंट करून ही घरी घेणं परिहार्य ठरणार आहे. फक्त प्रश्न राहिला तो वाशी सेक्टर, जे काही वाशीचा प्रकल्प आहे तेथील प्रकल्प मात्र मी रिकमेंड तुम्हाला करणार नाही.
खारघर जो 2 BHKचा प्रकल्प आहे, ज्यांना EWSचं, ज्यांना LIGचं बजेट होतं साधारणतः 50 लाखाच्या आत, त्यांना जर खारघरचा 2 BHK मिळाला असेल तर अशा ठिकाणी तुम्ही तो सरळ सरळ सरेंडर करून टाका. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, हे सगळे जरी लोकेशन सांगितले असले, कळंबोली, पनवेल, खांदेश्वर, खारघर, मानसरोवर आणि बामणडोंगरी आणि खारकोपर, हे सर्वसामान्यांच्या आवाक्यामध्ये सध्या तरी आहेत. कारण पुढे मित्रांनो याचे भाव वाढत जाणार आहेत, मार्केट हे वाढतच जाणार आहे, कमी होणार नाही. पण अनेकांना हाही प्रश्न पडला आहे, सर तुम्ही याचबाबत का बोलताय, तळोजाबाबत का बोलत नाही? तर तळोजाबाबत सुद्धा सांगतो मित्रांनो, तळोजाची किंमत 25.5 लाख रुपये, 25 लाख 10 रुपये, 10 लाख रुपये आहे. त्याच्यामध्ये EWS वाल्यांना 2.5 लाखाचं बेनिफिट मिळून तुम्हाला ती किंमत भरायची आहे, म्हणजे एक हप्ता तुम्हाला भरायचा नाही. इथे तुम्हाला सरळ सरळ 22.5 लाखाला ते घर मिळतंय. आणि म्हणून कुठेतरी जे EWS मधले विजेते आहेत, जे तळोजा या ठिकाणी ज्यांना घरी लागले आहेत, मी तर त्यांना सांगेल की तुम्ही तेथील घरी कॅन्सल बिलकुल करू नका, कारण तुमचं बजेटच तेवढं आहे. तुम्ही बाकीचे व्हिडिओ बघून तुम्ही म्हणाल की नाही मला तळोजाचं घर घ्यायचं नाही किंवा मला नको आहे, मला लागले, किंवा सर बरेच व्हिडिओ बनवत आहेत, असं अजिबात नाही आहे. तुम्हाला तुमच्या बजेटमधले घरी आहेत मित्रांनो, ती 22.5 ते 23 लाखात तुम्हाला घरी मिळत आहेत. तुम्हाला 1000 रुपये स्टॅम्प ड्युटी लागते, म्हणून हे तुमचं सगळं टोटल घराचं बजेट हे 25च्या वर जाणार नाही. आणि म्हणून तेथील EWची PMIची घरे तुम्ही नक्कीच घ्या, ती सरेंडर करू नका. कारण मागच्या लॉटरीतील 320ची घरे, 322ची घरे ही 33-34 लाखाला विकली सिडकोने तळोजा या ठिकाणी, आणि आता त्याच एरियाची घरे ही 25,10,000 विकली जात आहेत. आणि म्हणून ज्यांना ज्यांना तळोजा या ठिकाणी घरे लागली, तुम्हाला राहण्यासाठी हवं असेल वेल अँड गुड. फक्त एवढं आहे मित्रांनो, तेथील जो काही प्रॉब्लेम आहे, म्हणजे केमिकल फॅक्टरीज आहेत किंवा इतर काही गोष्टी आहेत, कनेक्टिव्हिटी बरोबर नाही आहे सध्या तरी, अजूनही तेवढी सुधारायला पाहिजे तेवढी सुधारली नाही, पण काही दिवसांतर सुधारेल, काही दिवसांतर ते अपकमिंग 1-2 वर्षांतर त्याचं डेव्हलपमेंट होईल. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला 22.5 लाखामध्ये किंवा 25 लाखामध्ये असं घर मिळेलच अशी गॅरंटी देऊ शकत नाही, कारण EWची घरे ही 322 एरियाची आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुमच्या बजेटमध्ये आहेत. हे मी पहिल्याच व्हिडिओ जेव्हा किमती जाहीर झाल्या त्या पहिल्या व्हिडिओमध्येच मी सांगितलं होतं मित्रांनो की तुम्ही नक्कीच तेथील घरे ही सर्वसामान्यांचे म्हणजे सर्वसामान्यांच्या आवाक्यामध्ये आहेत. LIGचा प्रश्न आहे मित्रांनो, LIGची घरे 38 लाखापर्यंत आहेत त्या ठिकाणी, तेथील LIGची घरे सुद्धा घ्यायला अजिबात हरकत नाही, कारण तुम्हाला तशा सुविधा मिळत आहेत. तशी तुम्हाला तिथे प्रकल्पाच्या आतमध्ये तुम्हाला सोयी सुविधा मिळत आहेत. म्हणजे कंजस्टेड एरियामध्ये राहायचं नसेल तुम्हाला, असं छोट्या एरियामध्ये राहायचं नसेल, मी एरिया म्हणजे बाहेरचा भाग सांगतोय, कारण ही घरे ऑलरेडी छोटीच आहेत, 322 म्हणजे it is okay, पण बघितल्यानंतर ते खूपच छोटी वाटायला लागली, एरियानुसार किमती खूप जास्त वाटायला लागल्या आणि त्या जास्त आहेतच. म्हणजे वाशी असेल, खारघरचा 2 BHKचा प्रकल्प असेल, तेथील किमती ह्या खूप जास्त वाटत आहेत, पण बाकीच्या किमतीबाबत जर विचार केला तर त्या नक्कीच थोड्याफार परवडणार आहेत. आणि आता कसं आहे की तुम्हाला आता लगेच पैसे भरायचे नाही आहे की आज तुम्हाला लेटर आले आणि लगेच 100% पैसे भरा असं नाही आहे. ज्या ज्या प्रकल्पाचं पोझिशन पुढच्या या वर्षी आहे त्याचे तुम्हाला इन्स्टॉलमेंटमध्ये पैसे भरायला येणार आहे. आता ते अजून LOI आलेले नाही आहे, म्हणजे लेटर ऑफ इंटिमेशन आलेलं नाही आहे, पण ते आल्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. पण एवढं ते तुम्हाला एकदम पैसे भरायचे नाहीत, जसं जसं तुमचं हप्ता सिडको करून दिला जाईल त्या त्या हप्त्यामध्ये इन्स्टॉलमेंटमध्ये तुम्ही ते पैसे भरू शकता. तुमचे वर्क प्रोग्रेस कशी आहे त्याच्यानुसार ते सगळे पेमेंट तुमचं ठरणार आहे. आणि म्हणून तुम्ही आत्तापासून तुमचं आर्थिक नियोजन करा, तुम्हाला काय काय गोष्टी बाबींची आवश्यकता आहे आणि त्याच्यानुसार तुम्ही घरांचं प्लॅनिंग करून घरे घेण्याचा प्रयत्न करा.
मी परत सांगतोय की तुम्ही तिथे प्रत्यक्ष जा, कनेक्टिव्हिटी कशी आहे, स्टेशनपासून किती लांब आहे, आतमध्ये कसं आहे, काय काय सोयीसुविधा दिलेल्या आहेत, ह्या फॅमिलीसोबत बघितल्यानंतर तुम्ही ते तुम्हाला एक अंदाज येईल की नक्कीच आपण जे काही पैसे गुंतवतोय ते ठीकठाक आहे की आपण ते पैसे म्हणजे आपले काही काळानंतर ते वेस्ट जाणार नाहीत, त्याचं आपल्याला रिटर्न मिळणार आहे, हेही तितकं सत्य आहे. आणि त्याच्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं की जे तळोजा खारघर ब्रिज आहे तो ब्रिजचं काम सध्या सुरू आहे आणि ब्रिजचं काम झाल्यानंतर खारघर आणि तळोजा खूप जवळ येणार आहे. त्याचं जे काही डिस्टन्स आहे ते नक्कीच मिटणार आहे. पण सिडकोने सुद्धा काही काही गोष्टीमध्ये बऱ्याच चुका केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये म्हणजे की तळोजालाच खारघर हे नाव देऊन टाकलं, पण त्याच्याने जास्त काही फरक पडला नाही. असं नको करायला होतं सिडकोने, जर तळोजा आहे तर तळोजात, खारघर आहे तर खारघर असं ठेवायला पाहिजे होतं. पण त्यांनी सरते शेवटी ते खारघर पूर्व तळोजा असं टाकलं होतं. त्याच्यावरती सुद्धा मी एक व्हिडिओ बनवला होता की कशा प्रकारे सिडकोने लोकांना मूर्ख बनवलेला आहे, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे. पण तो जरी भाग सोडला तरी तळोजा येथील घरे तुम्ही फिरून बघितल्यानंतर तुम्हाला अंदाज येईल की कशा प्रकारे ही घरे आहेत. जर तुम्हाला तळोजा येथील घरे बघायचे असतील, प्रकल्प बघायचा असेल, त्याचा ऑलरेडी मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. म्हणजे काय काय सोयीसुविधा आहेत, काय काय त्याच्यामध्ये तुम्हाला गोष्टी देण्यात आलेल्या आहेत, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा वरती आय बटनमध्ये देतो. त्या व्हिडिओमध्ये मी सगळी इत्यंभूत माहिती तेथील इंजिनियरकडूनच घेतलेली आहे आणि त्यांच्याद्वारे ती माहिती सांगण्यात आलेली आहे. अतिशय उत्तम माहिती आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्हाला ते माहिती पाहिल्यानंतर तुमचे बरेच डाऊट्स हे नक्कीच क्लिअर होणार आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न होता की सर जे काही रिसेल व्हॅल्यू आहे त्याची चांगली आहे का, किंवा ते काही दिवसांतर विकायचे असते तर विकू शकतो का? तर सिडकोचा नियम असा आहे की नॉर्मल जी घरे आहेत लॉटरीतली ती 3 वर्षांतर तुम्ही विकू शकता आणि PMYची घरे 5 वर्षांतर विकू शकता. पण मला वाटतं की तुम्ही विकण्याच्या भानगडीत पडू नका, कारण आता असा प्रकल्प आणि असे प्रोजेक्ट अपकमिंग जे काही आहे ते ह्याच रेंजमध्ये असणार आहेत. जास्त किंवा किमतीमध्ये खूप फरक पडेल असं सध्या तरी वाटत नाही आहे किंवा असं वातावरण नाही. आणि म्हणून विजेत्यांनी निराश न होता किंवा निगेटिव्ह न होता शक्यतो ते घरे घेण्याचा प्रयत्न करा. कारण आता जरी समजा सिडकोने सांगितलं असेल की आम्ही पोझिशन खूप डिले करू, काही काहींचं पोझिशन 2-2 वर्षांतर आहे, काहींचं पोझिशन 1.5 वर्षांतर, काहींचं पोझिशन 1 वर्षांतर आहे, त्या त्या पोझिशनच्या डेटनुसार तुम्हाला त्या ठिकाणी पैसे भरावे लागणार आहेत. मला एका डॉक्टरचा फोन आलेला आणि ते बोलले की सर मी डॉक्टर आहे, व्यवसायाने मी डॉक्टर आहे आणि मला खारघरचा 2 BHK लागलेला आहे, मी काय करू, घेऊ का नको? पण मी त्यांना विचारलं तुमचे आर्थिक स्रोत चांगले आहेत का, तर ते बोलले की हो आहेतच. म्हणजे तुम्हाला होम लोनची खूप जास्त प्रमाणात गरज पडेल का, 90% लोन काढताय किंवा काय नाही, तसं म्हटलं की ते माझा आर्थिक प्रॉपर आहे, म्हणजे मी आर्थिकदृष्ट्या मी स्टेबल आहे, तर म्हटलं तुम्ही बिंदास घेऊन टाका, कारण त्याच्यात तुम्हाला काय अडचण नाही. फक्त ओढाताण नाही झाली पाहिजे, आर्थिक ओढाताण झाली नाही पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि म्हणून त्या त्यानुसार तुम्हाला ती त्या घरांचं प्लॅनिंग करायचं आहे. तरीसुद्धा जे काही विजेते ज्यांना घरी लागलेले आहेत तो नक्कीच ही घरे शक्यतोवर घेण्याचा प्रयत्न करा. मी वारंवार सांगतोय, खारघरचे जे काही प्रकल्प आहे सेक्टर क्रमांक 14, तुम्ही तेथील मार्केट रेट थोडा म्हणजे टॅली करून बघा. मार्केट रेट जर टॅली केलं तर सध्याचे मार्केट रेट आणि सिडकोचे मार्केट रेट याच्यामध्ये 15% फरक दिसतोय, 10 ते 15% फरक दिसतोय. पण जे काही स्टेशनला लागून जे काही प्रकल्प आहेत, स्टेशनला लागून प्रकल्प म्हणजे खांदेश्वर आहे, मानसरोवर आहे. तर खांदेश्वर मानसरोवरच्या जवळपास प्रायव्हेटचा कुठलाच प्रकल्प नाही जो एकदम लागून आहे, थोड्याफार अंतरावरती आहेत. म्हणून ते कम्पॅरिझनसुद्धा आपण केलं तरी मार्केट रेट आणि सिडकोच्या रेटमध्ये तिथे सुद्धा 15 ते 15 टक्क्याचा फरक दिसून येतो, 10 ते 15 टक्क्याचा फरक आहे. पण तुम्हाला राहण्यासाठी चांगलं ठिकाण हवं असेल, राहण्यासाठी चांगलं प्राईम लोकेशन हवं असेल, अशा व्यक्तीसाठी मात्र ही घरे नक्कीच तुम्ही घ्या. तुम्हाला इन्व्हेस्टमेंट दृष्टीने सुद्धा पुढे चालून तुम्हाला चांगला त्याचा रिटर्न येऊ शकतो. फक्त एवढंच आहे, तुम्हाला काही काळ वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये राहावं लागणार आहे, म्हणजे लगेच तुम्हाला रिटर्न मिळणार नाहीत, त्यासाठी काही काळ वाट बघावी लागणार आहे. जेव्हा हे प्रकल्प तयार होतील, जेव्हा इथे राहायला लोक येतील, त्याच्यानंतर त्याचे जे काही व्हॅल्यू आहे ती नक्कीच वाढू शकते. तुम्हाला रेंट असेल किंवा इतर गोष्टी आहेत तर नक्कीच वाढणार आहेत. पनवेलचा प्रकल्पसुद्धा अगदी मार्केटच्या मध्ये मित्रांनो, मी तिथे व्हिजिट करून तेथील व्हिडिओसुद्धा बनवला होता. तर पनवेलचाही प्रकल्प तुम्ही बघा, तेथील घरे घेण्यास बिलकुलच अजिबात हरकत नाही, कारण तिथले तुम्ही मार्केट कम्पेअर केलं तरीसुद्धा तिथे थोडाफार फरक किमतीमध्ये दिसून येतो. पण एवढंच आहे की तुमची कुठल्याही प्रकारची फसवणूक या ठिकाणी होणार नाही, जागेच्या बाबतीत म्हणा किंवा प्लॉटच्या बाबतीत म्हणा, किंवा तुमच्या जसं डोंबिवलीमध्ये प्रकरण घडतं की आता कुठेतरी 76 म्हणजे 65 बिल्डिंगी कुठेतरी पाडल्या जात आहेत आणि एवढे कुटुंब कुठेतरी आता उद्ध्वस्त होत आहेत. ह्या गोष्टी मात्र इथे तुम्हाला होताना दिसणार नाहीत. तुमचे एक एवढा आहे की तुमचा जो काही व्यवहार आहे तो सेफ राहणार आहे, तुम्हाला कुठली फसवणूक होईल असं अजिबात नाही आहे. त्याच्यामुळं तुम्ही इथे बिनधास्त तुम्ही हे जे काही मी लोकेशन सांगितले त्या ठिकाणचे लोकेशनला तुम्ही नक्कीच बिनधास्त घरी घ्या. जसं मी डॉक्टरांचं उदाहरण दिलं, त्यांचं आर्थिक बजेट चांगलंच आहे, तर त्यांना मी सांगितलं तुम्ही बिनधास्त घर घेऊन टाका. त्यांनी मला हे पण सांगितलं, सर तिकडे रस्ता नाही आहे किंवा तिकडे अजून तिकडे जाण्यासाठी काही प्रॉपर सुविधा नाही आहे, तिथे काही अजिबात दुकान वगैरे नाही. तर मी त्यांना सांगितलं की हा प्रकल्प तयार व्हायला अजून वेळ आहे, तिथे तुम्हाला रोडची कनेक्टिव्हिटी आहे, तुम्हाला जाण्यासाठी कनेक्टिव्हिटी आहे, तिथे गार्डन आहे, तुम्हाला गजेबो किंवा ज्या काही बेसिक गोष्टी असतात त्यासुद्धा त्या प्रकल्पात देण्यात आलेल्या आहेत. जर त्याशिवाय तुम्ही जर अपकमिंग 5 वर्षांनंतर विचार केला तर जो एक्सटेंडेड पाम बीच रोड आहे तो सुद्धा त्या प्रकल्पापासूनच जात आहे आणि त्याच्यामुळं तिथे तुमच्यासारख्या लोकांना घर घेण्याला हरकत नाही असं मी त्या डॉक्टरांना नक्कीच सांगितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग त्यांचं कुठेतरी समाधान झालं आणि ते खुश झाले की सर आता मी नक्कीच हे कंटिन्यू करणार आहे. तर अशी काही गोष्टी आहेत मित्रांनो, मग ह्या घडू नये यासाठीच हा व्हिडिओ बनवतो, यासाठीच मी विजेत्यांशी हितगुज करत आहे. ज्यांना नाही लागले, ज्यांना चॉईसनुसार घरी नाही लागले त्यांना परत आता पुढच्या काही दिवसांतर लॉटरी काढली जाणार आहे, त्याच्यावरती मी लवकरच बोलणार आहे. आपल्याला माहिती आहे की नवीन लॉटरीसुद्धा येणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणची घरी येणार आहे. त्याशिवाय मला असं ऐकण्यात आलं की जुईनगरची सुद्धा घरी येऊ शकतात अशी कुठेतरी शक्यता आहे, पण त्यांच्या किमतीत बऱ्यापैकी त्या त्या रेंजमध्ये असणार आहे. तुम्हाला असं नको अपेक्षा करा की मला जुईनगरला घर पाहिजे आणि 40 लाखात घर पाहिजे, असं होईल असं अजिबात वाटत नाही, कारण तळोजाच्या किमती आणि जुईनगरच्या किमती या लोकॅलिटीनुसार वेगवेगळ्या असणार आहेत, त्याच्यामध्ये बराच फरक असणार आहे. म्हणून आता ज्या ज्या अर्जदारांनी ज्या ज्या विजेत्यांना या ठिकाणी घरी लागलेले आहेत ते बामणडोंगरी असेल, खारकोपर असेल, मानसरोवर असेल, खांदेश्वर असेल, पनवेल असेल, खारघर सेक्टर 14. आता खारघर सेक्टर 14 EWचा प्रकल्प मी सांगतो की टोटल ते बजेटमध्ये नाही आहे, अजिबातच ते कुणीच घेणार नाही. म्हणजे कुणीच घेणार नाही याचा अर्थ की त्यांना लोनच होणार नाही, तर त्यांना खूप अवघड जाणार आहे ते घ्यायला. पण LIGवाल्यांना मी नक्की सांगेल की तुम्ही 14 सेक्टरची जे काही घरे आहेत दोन्हीचे मर्यादित मित्रांनो, आणि त्या ठिकाणी तुम्हाला घरे मिळत असतील तर नक्कीच ती घरे तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा, लोनच्या माध्यमातून म्हणा, इतर माध्यमातून म्हणा, कारण ती सुद्धा घरे एकदम वस्तीच्या आतमध्ये आहेत आणि चांगल्या प्राईम लोकेशनला आहे. रघुनाथ विहार जे काही आहे खारघरचा, तोही चांगल्या बऱ्यापैकी चांगला डेव्हलप एरिया आहे. म्हणजे खारघरचा डेव्हलप एरिया खूप मोठा चांगला मार्केट आहे तिथे. म्हणून सेक्टर 14ची LIGची घरे मात्र तुम्ही अजिबात रजिस्ट म्हणजे हे करू नका की काय करू काय करू काय करू असं नकाच कन्फ्यूज होऊ. एवढं आहे की ज्यांना चॉईसनुसार घरे मिळाली त्यांना रिजेक्टचा ऑप्शन नाही आहे, ज्यांना चॉईसनुसार घरे मिळाली नाही त्यांना रिजेक्टचा ऑप्शन दिलेला आहे, डिक्लाईनचा ऑप्शन दिलेला आहे. म्हणून मित्रांनो कोणतंही कन्फ्युजन मनात न ठेवता तुम्ही या जे काही सिडकोची तुम्हाला घरे लागलेले आहेत ते शक्यतोवर घेण्याचा प्रयत्न करा. आता पुढील भागात आपण जे काही मार्केट व्हॅल्यू असेल किंवा इतर ज्या काही गोष्टी असतील त्याच्या संदर्भात मी माहिती घेणार आहे आणि त्याच्या संदर्भात माहितीसुद्धा आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.